धप्पा वगैरे काही नाही, तो धप्पा गेला दिवाळीला, डायरेक्ट धमाका केला दत्त जयंतीला.
या नवरदेवाच्या करवल्यात राईट साईडला. नाही, हे करवलं का? त्यांचे लग्न झाले नाही, करवलं कसं काय? आज कापल का?
भावानी घेतली बर का.
काय घेतली? काय घेतली?
BMW.
हा, मग असं बोल.
रुपांश, ते कर ना ते झाकणवालं. बाबा.
फुकटचे ते पौष्टिक, फुकटचं ते पौष्टिक. घे. आईला नेमकीच जिंकली.
कल्याणच्या हिस्ट्रीमध्ये या दत्त मंदिराची एक आठवण राहील. भविष्य काळात हा दत्त मंदिर कल्याणची ओळख बनेल.
हे संपूर्ण कल्याणमध्ये सर्वात मोठा भंडारा असतो. तर कमीत कमी 1500 किलोची ती भाजीच असणार आहे.
1500 किलोची भाजी.
18-20 हजार लोकांचा भंडारा आपण तयार ठेवलेला आहे.
हे बघा मंडळी, आवड्या क्वांटिटीमध्ये भात सुद्धा इकडे का केला जातो. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर खूप दिवस झाले आपले ब्लॉग आले नव्हते, बरेच लोकांचे मेसेज वगैरे येत होते, बट जाऊ द्या, आता आपण आजचा ब्लॉग सुरू करतोय आणि आज आहे दत्त जयंती. सो सर्वप्रथम आपण सर्व लोकांना आपल्या दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता चाललेलो आहोत अटाळी गावातील त्या मठावर, खूप फेमस आहे आमच्याकडे, तर तुम्हाला आज मी दाखवणारच आहे. आणि मंडळी, मार्गशीर्ष महिना चालू आहे, सो आज गुरुवार आहे. सो आता आपल्या घरी असं काहीसं मांडलेलं आहे त्यांनी, तेही म्हटलं ब्लॉगमध्ये दाखवूयात. असं काहीसं मांडलेलं आहे त्यांनी. बोला लक्ष्मी माते की जय. सो चला आता मी दर्शन घेतो आणि भेटूया आता आपण पुढे. सो मंडळी, आता आपण निघलेलो आहोत जाण्यासाठी आणि आता आपण इकडे चाललो आहोत आपल्या बाईकवर आणि हीच बाईक घ्यायला पण आपण चाललो आहोत, जी की घेतलेली आहे सॅमी कालन. तिकडे पण आपल्याला दुपारी ठाण्याला जायचंच आहे, आपल्याला थोडंसं आपलं काम पण आहे आणि सॅमीचा पण फोन आला होता, सो तिकडे पण जायचं आहे. पण त्याच्या आधी आपण मठात जाऊया, आपण दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर तिकडे जाऊया. पण सध्या मठात फोर व्हीलर जात नाही, त्याच्यामुळे आपण आता मठात ही गाडी घेऊन जाऊया आणि भेटूया आता डायरेक्ट आपण तिकडे. चलो. आणि मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत, पण इकडे रात्री जास्त असते गर्दी, तर तुम्ही आता जरा कमी गर्दी बघाल. आणि इकडे खेळणे बिलणे पण असतात, ते तुम्ही बघू शकता. संध्याकाळी जास्त भरल. आणि आता बघूया पुढे कसं काय. आल्यालाच आपल्याला मंडळी भेटलेली आहे. काय बोलतो रमनदा?
जय गुरुदेव दत्त.
जय गुरुदेव दत्त. सगळी मंडळी आपली भेटलेली आहे. बाबा, मामा काय?
जय महाराष्ट्र.
एकदम छान आणि सुंदर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुंदर आणि सुंदरच होणार आहे आणि मामा त्याच्या संगती जरूर राहणार आहे.
कल्याणच्या हिस्ट्रीमध्ये या दत्त मंदिराची एक आठवण राहील. भविष्य काळात हा दत्त मंदिर कल्याणची ओळख बनेल.
नक्कीच नक्कीच, कारण आता बरेच रील्स पण येतात, बरेच रील्स म्हणजे तुम्ही बघितले असेल इंस्टावर येतात. तर तुम्हाला मंदिराच्या आतमधला भाग दाखवतो. चला, गर्दी पण खूप कमी बघा, संध्याकाळी पूर्ण लाईनी भरतील. आम्ही सकाळी आला म्हणून गर्दी नाहीये, संध्याकाळी पूर्ण असं खेळण्याने पण भरणार आहे. सो चला आता घेऊया आपण दर्शन.
खाली खाली मेडिटेशन आहे, तिथे भरपूर कल्याणमध्ये लोक मेडिटेशनसाठी येतात इथं.
ते तुम्हाला मेडिटेशनचा पॉईंट पण तुम्हाला दाखवतो मी.
आणि मंडळी, आपण सकाळी आलोय आणि दुपारनंतर इकडे प्रसादाचा सुद्धा लाभ भरपूर जण घेतात. आणि किती प्रसाद लागतो महाप्रसादाला, किती काय काय गोष्टी असतात आणि किती भक्त येऊन जातात इकडे, ते आपण थोडंसं तुम्हाला बाईट देतोय. आणि आपल्या बरोबर आहे सचिन दादा. सचिन दादा, काय सांगशील, इकडे कोण कोण येतात, कसं कसं काय?
गुरुदेव दत्त. आपलं हे आता एकूण 46-47 वर्ष आहे दत्त जयंतीचं.
हा,
मंदिराला, देवस्थानाला 50 वर्ष झालेले आहेत. आणि हा भंडारा आत्ताच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण कल्याणमध्ये सर्वात मोठा भंडारा असतो. दत्त जयंतीचा सर्वात मोठा भंडारा असतो. तर आता भाविक येण्याचा अंदाज सांगेल तर मी कमीत कमी 25,000 भाविक येतील आणि भंडाऱ्याचा लाभ 18 ते 20 हजार तरी भाविक घेणारच, कारण गेल्या वर्षीच्या अंदाजानुसार तेवढाच आहे.
25,000, 18 ते 20 हजार लोक.
आता स्वयंपाक किती केलाय, भंडारा किती केलाय बोलायचं झालं तर आम्ही जे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे, ते हिरवे वाटाणे भिजतच 300 किलो टाकलेत आम्ही.
बापरे,
कमीत कमी 1500 किलोची ती भाजीच असणार आहे.
1500 किलोची भाजी.
म्हणजे 18-20 हजार लोकांचा भंडारा आपण तयार ठेवलेला आहे.
नक्कीच नक्कीच. आणि
आणि 2 वाजता जेव्हा आपलं आरती होणार, महाप्रसाद दाखवणार, आपण देवाला नैवेद्य दाखवणार, त्याच्यानंतर प्रसाद सुरू होणार आहे.
हा हा, म्हणजे 2 वाजल्यापासून महाप्रसादाचा लाभ पब्लिक घेऊ शकते.
हो हो, 2 वाजता.
मी मागच्या वर्षी सांगितलं होतं.
आणि तो शेवटचा व्यक्ती येईपर्यंत चालू असणार, मग रात्रीचे 12 वाजले तरी
हा, आणि इकडचा एक नियम आहे की भंडारा किती किती लोक येऊ दे, पण तो कधीच संपत नाही, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पुरतो. हा इकडचा इतिहास आहे, म्हणजे मला जोपर्यंत माहित आहे.
अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत. त्यात कारण या स्थानामध्ये स्वयं अन्नपूर्ण आहे. इथलं अन्न जे आहे ते माधुकरी अन्न आहे, हे भिक्षा मागून आणलेलं अन्न आहे.
नक्कीच नक्कीच. अच्छा,
लोक आणून देतात इथे पुष्कळ, पण आम्ही भिक्षा मागतो कमीत कमी 40 गावात, तर त्याच्यामुळे इथल्या अन्नाला महत्व आहे.
हा, बापरे. म्हणजे हे हे दत्त जयंतीच्या 3-4 महिन्या आधीपासून तुमची सगळी तयारी चालू होते, कारण 40 गावात जाणं म्हणजे एका दिवसाला एक गाव कधी तर 5-6 दिवस जातील.
हो, दिवाळीपासून चालू. नाही नाही, 20 दिवसाची आमची भिक्षा असते, 20 दिवस.
20 दिवसाची भिक्षा असते का? नक्कीच नक्कीच, खूप सुंदर असतं आणि आयोजन पण खूप सुंदर आहे, सजावटही तेवढीच सुंदर आहे आणि लोकांचा महाप्रसाद घ्यायचा लोक मी आता बघितली की आताच एवढे आहेत.
आता तुम्ही अजून महत्वाचं सांगायचं झालं तर तुम्ही ही जी काय गर्दी दिसता, आमचे आटाळीचे ग्रामस्थ आहेत, यांना आम्ही कधीच सांगायला जात नाही तर बाबांनो या तुम्ही करा.
हा हा, ते त्यांच्या
आमचं काम असतं, आम्ही रात्री इथे धान्य आणून ठेवतो सकाळी, ही लोक येतील, त्यांचे तेच विस्तो चूल वगैरे पेटवतील, त्यांचे तेच टोपं ठेवतील, त्यांचे ते स्वयंपाक करतील.
नक्कीच भगवंताची सेवा करायला त्यांना म्हणजे खूप आवडतं.
आम्हाला बघायलाच लागत नाही. म्हणजे मंदिराचं जे आमचं व्यवस्थापन आहे ते इकडे येतच नाही, ते ग्रामस्थ सगळे करतात.
हा, येतच नाही. ग्रामस्थ म्हणजे आटाली कोलीवाड्यातले जेवढे ग्रामस्थ आहेत तेवढे म्हणजे मी बघितले, म्हणजे आता मी पण बाजूच्याच गावातला आहे, त्याच्यामुळं मला सर्व म्हणजे माहिती आहेत आपली पोरं.
वर्षात एकदा येतील पण सगळं करून जातील.
तर लहान मुलांपासून तर अगदी वयाच्या म्हणजे काठी रेखेत ते सर्व सेवेकरी इथे येतात. सकाळी किती वाजल्यापासून येतात अंदाजे?
5 वाजल्यापासून.
5 ते 4-5 वाजल्यापासून सकाळी सर्व काठाईचे ग्रामस्थ येतात. तो नक्कीच धन्यवाद मला माहिती दिल्याबद्दल. जय गुरुदेव दत्त.
गुरुदेव.
आणि इकडे भावातले बाबा अंगठा आणले काय नाही आणले? काय आणले काय नाही आणले? कॅमेरा. आणि इकडे सर्व मंडळी बसलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. आता आता जिम मध्ये कमी नाही आला, आता कमी होशील तू. हे बघा मंडळी, आवड्या क्वांटिटी मध्ये भात सुद्धा इकडे का केला जातो. 2 वाजल्यापासून चालू आहे. हा यो काय आहेत ना, सर्व आहेत. आणि बघा इकडे सर्व स्वयंपाका चालू आहे, तिकडे भाताचा चालू आहे आणि इकडं मला वाटतं भाजीचा आहे, इकडे भाजीचा सुद्धा चालू आहे. बघा सगळे सेवेकरी आपले आटाळी कोळीवाड्यातले. इकडे बघ ना रे, काय पावडर लावले नाही म्हणून बघच नाही काय. <laughs> मंडळी आता आपण निघलेलो आहोत आणि आता आपण बाईकला करूया बाय बाय आणि जाऊया आपल्या ब्लॅक घोड्यामध्ये. Because आता आपण चाललो ठाण्याला, जसं की तुम्हाला मगाशी बोललो, आता आपण चाललोय ठाण्याला. अरे बापरे, पडला असता फोन आता. सो चला भेटूया आता आपण डायरेक्ट ठाण्याला. चलो आपण आता पोहोचलेलो आहोत BMWच्या शोरूमला आणि आपल्यासोबत आज आहे रितेश भाऊ. गाडी चालवतो म्हणून दाखवलं वाटलं, सिग्नल लागला म्हणून भेटले, दाखवला ट्रॅफिक सगळीकडे. मंडळी बघा अशी रस्त्याची कामं चालू आहेत. सो चला आता भेटूया आता आपण आतमध्ये. चलो पोहोचलेलो आहोत आणि यो बघ नवरदेव कसा सजले. क लगीन का काय तुझा?
भाई लगीन नाही आहे काहीतरी. मी लय दिवसापासून ही ड्रेसिंग बघवतो, बोला भाई सिम्बॉल ब्रँड आहे तर ड्रेसिंग बी ब्रँड पाहिजे ना.
ट्राय करायचीच आहे. बरोबर. सिम्बॉल कंचा आहे?
हा BMW भाई मोठी नाही आली तर छोटी तर येईल.
हा बरोबर बरोबर. पण ब्रँड कुठला आहे? त्यान मोठी पण आली असती, त्यान मोठी बी आली असती, म्हणजे साधा घेतली असती तर.
BMW हो मोठी बी आली असती, मोठी बी आली.
आणि इकडं
पण बहिणीला एक फोन केला, पुण्याशी आली, आलीच बोलत आली आणि खरोखर आली ती.
पुण्याशी आली,
पण ते पण माझे पहिले पोहोचली.
विषय आहे का भावासाठी येणार.
माझ्या पण आंधी आली असती, ती आली म्हणजे मी कल्याणच्या डोंबिवली आली.
<laughs> चला आता जरा रील शूट करून घेता पटापट.
अभिलाषा भरपूर दिवसानंतर भेटलो अभिलाषाला आम्ही. आपला लास्टचा मला वाटतं हळदींचाच होता का तोच त्याच्यानंतर.
हो, सॅमीच्या भावात.
आणि तिचा भाऊ आहे, तुझाच भाऊ ना?
हो.
भाऊ आहे अभिलाषाचा. देवा भाऊ हे लांब लांब आहे तिकडं, कोपरा पकडले काही काही कोपरा पडलं काही नसता. देवा भाऊ पण भरपूर दिवसांनी भेटले आमचे. मला वाटतं कलाकार नंतर आजच भेटलो आपण दुसऱ्या कलाकारला डायरेक्ट. <laughs> चला इकडे ऋतिका पण आले. ऋतिका हाय हाय. तू कशाला, तुला मी नाही बोलवला, जाऊ शकतो परत. एंट्रीची व्हिडिओ करायला हे बघ कसं लाईनीन उभं राहिले. <laughs> ठीक रे, रीलवाला सगळं बोलवलं. चला हवेला खाल्यावरती खाल्यावरती यायला लागले. त्या नवरदेवाच्या करवल्यात राईट साईडला. नाही हे करवलं का? पण यांचे लग्न झाले नाही, करवलं कसं काय? नाही लग्न झालं ना, करवलं नाही बोलत. चला आता मंडळी परत तिकडे बघ 5-6 रीलवाला.
मंडळी, या गाडी घेतल्यावर देतात आणि गाडीची द्यायच्या घ्यायच्या आणि त्याला कंच्या पिशव्या आल्या.
पण नंतर एडिट करतील ना.
हा.
एडिट करेन ना नंतर.
काय सांगता?
एडिट करेन ना नंतर.
अरे पण नंतर एडिट काय आणली तरी देतात. रील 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 काढायला बघ कवर जण आणले.
घेतली बर का. ओय आद्या, आद्या, भावानी घेतली बर का.
काय? काय घेतली?
आता आता बनवू दे. ए,
काय घेतली? हा, मग असं बोल ना, पुढचं घेतली.
BMW.
हो हो, घ्या हो.
द्या हो. घेतली बर का.
घ्या रितेश भाऊ, रितेश भाऊ, कॉफी घे ना.
आदेश, आदेश, घेतली बर का.
काय कॉफी? <laughs> चला मंडळी, फुकाटचे आहेत काय ते बोलतात, फुकटचे ते पौष्टिक, फुकटचं ते पौष्टिक. हे मंडळी, आपला अभिषेक भाऊ पण भेटलेला आहे. काय बोलता? भरपूर मला वाटतं आपल्या गाडीच्या सर्व्हिसिंग नंतर आजच ना? हो हो, त्याच्यानंतर आजच आम्ही भेटतोय. आणि आता फक्त कॉफी, जेवायला पण भेटेल का? हो, जेवायला पण भेटेल ना, सगळं काय भेटेल. फुकटचं ते पौष्टिक. <laughs> काय नाही मंडळी, मस्ती, फक्त कॉफी पितोय. आणि आता भेटूया आपण थोडा वेळ. अजून ओपनिंग बाकी आहे. हे बघा, अजून ओपनिंग बाकी आहे, त्याच्या रील्सच चालू आहेत. मंडळी, एवढं रील्स आलं कुठं जाऊ नाही, 9 का 8 रील वाला आणला त्यांनी ना. आता अजून ओपनिंग बाकी आहे. आता चाय एन्जॉय करूया आणि भेटूया नंतर. चलो. आधीच फोटोग्राफर कमी होता, हे अजून फोटोग्राफर वाढलं. हे बघा गौर. हे बस ना, बस, आता बोर होतील लोका. काय झूमिंग तर घालशा. अरे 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 अरे, उलटा मारला. मंडळी, तोरा चुकला, तोरा चुकला आमचा, तोरा चुकला. तो असा पराजय आता तिकडं भरला. हा बोला, गडबड झाली तर त्याच्यावर मंडळी असा पडला पाहिजे होता, तो गाडीवरच पडला. आता परत माणसं धरून राहिली, परत बांधायला घेतले. बघा, गाठी बिठी बांधल्या, काय करशील, अशी परिस्थिती आहे. एवढा इव्हेंट भारी ठेवला, पण काय सांगू, आमची जरा गडबड झाली.
नाही नाही, इव्हेंटचा ब्लॉग मध्ये दिसला असतो तो तिकडं पडला ना.
मग त्या इव्हेंट वाली चुकी नाही, ती तुझी चुकी आहे, तुम्ही कापला चुकीचा.
माझी माझी चुकी आहे.
हा, जोरान बोल ना जरा, ब्लॉग मध्ये बी ऐकायला जाऊन दे ना, तू काय स्ट्रॅटर्जी बनवत.
हे टू व्हीलरसाठी छोटे आयटम फोर व्हीलरसाठी मोठा डबा.
इथून चालू होतात मंडळी कॅमेरा. हे बघ कवरा, हे बघ इकडं, हे बघ कवरा कॅमेरा, माग पुढं सगळं कॅमेराच कॅमेरा.
आजू कॅमेरा मारा जरा. ओय दांडेकर, बाईक दांडेकर.
लाईट फिरविल ना तो, लाईट फिरल. आज कापल का? अरे एक कुठे झालं नावर पुरा. आता घ्या. ओपनिंग ठीक आहे, यांना टेन्शन पडले हो, यांना टेन्शन पडले याचा. हे कसं करायचा काय अभिषेक? टेन्शन पडले तुमच्या सगळ्या सहकार्याने टेन्शन पडले. तर ठीक आहे, ओपनिंग झाली सगळं ठीक आहे, हे करू साफ. हे हे त्याला टेन्शन, हे करू ये <laughs> तो पला आमचे.
मग
हा हा दाखव कर. हा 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 इकडे देव ब्लॉग, इथं देव. हा घे ना, मी दिसल घे ना. अरे केला त्याने बघ, तिला दे, तिला दे.
अरे तुम्ही दोघं केला बोलतोय तो.
एकच एक एक बस. हा अयो असा दाखव बघू मला येतं का?
ओ
2 पॉईंट जिंकलो मी, खेळूच नको का? मग तू कंटिन्युअसली करतो. हे टॅलेंट आहे पोरात. काश हे टॅलेंट शाळेत असताना असतात आज.
ए ते वाला कर ना रुपांश.
2.
ए रुपांश, रुपांश ते कर ना, ते झाकणवालं. बाबा
कॉंग्रॅच्युलेशन मला कर ना.
ते होत नाहीये वाटतं, म्हणून तसा करतोय तो आता.
ते दाखवा दाखवा. हा दाखव, यो दाखव. चाललं झोपाला मी, चाललं झोपाला.
नाही होगा आज. ओ
बघा मंडळी बघा, अभ्यास केला असता ना तर आज कुठं असता तू?
कसा आहे रुपांश?
आता तिला आम्हाला येरा केला, आता तुला येरा करील तो. नाही, हिच्यापेक्षा तर आपण बरं होतो रे. काय रे अभि, हिच्यापेक्षा तर आपण बरं होतो, ऋतिकापेक्षा तर बरंच होतो एकदा ना.
घे. आईला नेमकीच जिंकली. चला मंडळी, याच्या नादी लावून काय होणार नाही. आता निघतो आम्ही. हा, इंग्लिश मध्ये बोल ना काहीतरी.
ओ शेट, कमिंग सुनामी याचसाठी टाकतो की तुमची जलवा साठी. धप्पा वगैरे काही नाही, तो धप्पा गेला दिवाळीला, डायरेक्ट धमाका केला दत्त जयंतीला. चला कापू का?
का पा
थांबे
हे कॅमेरावाला बघ, हे कॅमेरावाला.
रील साठी बोलू ना, रील साठी. गाडीला भरवीत होतो, खाणार नाही ना मी.
भाऊ कॉंग्रॅच्युलेशन तुला.
ए, केक खा पहिले भाई केक.
चला
Thank you. विपा काही नसतं, धप्पा केला दिवाळीला आणि धमाका केला दत्त जयंतीला. ए, चाचा बजाव.
नीट बोल. हा thank you.
Thank you.
यो प्रसाद वाटायला कसं बारीक परड होतं तसं बारीक परड ठेवलं इकडे पेर वाटायला. कोणचं फोटो कोणचं तू नाही घेतली? घेतली ना, बोलले ना अजून लास्ट टाइम एकदा. डबल नाही भेटत का ना?
चला.
पण निघतो.
Yes bro, thank you so much आल्याबद्दल.
चला मंडळ आभारी. आता भेटू आपण डायरेक्ट काय फार्म हाऊसलाच मला वाटतं, मध्ये काही भेटा असं वाटत नाही.
फार्म हाऊसला लवकर लवकर.
चलो चलो चला सगळ्यांना बाय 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 बाय. अभिषेक भाऊ कुठे गेला? अरे चल चला भेटू आता.
चला भेटू.
दुसरी कोणती गाडी येईल तेव्हा.
नक्की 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 नक्की.
चल देवादा, चला भेटू आपण आता आपण आपल्या याला.
आपण ऑप्शनला भेटू.
चला चल भाऊ येऊ. आणि तुमचा भावाचा हे होता मंडळी, हे जे इव्हेंट झाला ना हे भावाचा होता आपल्या. काय पेज बीज काय?
साई योग म्हणून पेज आहे आपला, तुला मेन्शन पाठवतो.
साई योग. मला मेन्शन पाठव. आणि पब्लिकसाठी, युट्यूबच्या पब्लिकसाठी काय पेजचं नाव काय प्रॉपर?
साई योग इव्हेंट
साई योग. साई योग इव्हेंटला तुम्ही फॉलो करा आणि कोणाला हवं असेल तर द्या, भाऊ आपला डिस्काउंट देईल. नक्की डिस्काउंट देशील ना?
देव ना भाई.
चला चला धन्यवाद मंडळी, मस्त होतं.
चल भेटू. चल बाय.
सो म्हणजे आत्ताच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय आणि टेक केअर ऑल्सो.